नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अमरावती महापालिकेच्या आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी सोमवारी वालकट कंपाऊंडमधील अग्निशमन विभागाच्या इमारतीची पाहणी केली. या पाहणीनंतर त्यांनी दिलेले निर्देश अगदी ठाम आणि स्पष्ट होते. संपूर्ण यंत्रणा संगणकीकृत करा, CCTV बसवा आणि प्रत्येक कॉलचा डेटा व्यवस्थित नोंदवा. आयुक्त सौम्या शर्मा म्हणाल्या की, भविष्यातील संभाव्य संकटांचा सामना करण्यासाठी अग्निशमन विभाग सदैव सज्ज राहायला हवा. त्यांनी विभागाची सविस्तर पाहणी करताना फायर ब्रिगेडचे कर्मचारी, वाहने, उपकरणे व वसाहतीचीही माहिती घेतली. अग्निशमन फलक तयार करून दर्शनी भागात लावण्याचेही आदेश त्यांनी दिले. सुरक्षा उपाययोजनांचा अंमल ठामपणे करा. सर्व वाणिज्य आस्थापनांनी फायर यंत्रणा बसवणे बंधनकारक आहे, हे आयुक्तांनी स्पष्टपणे नमूद केले. त्याचसोबत महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीव संरक्षक उपाययोजना अधिनियमाची काटेकोर अंमलबजावणी करावी, असेही त्यांनी सांगितले. आयुक्तांनी विद्यार्थ्यांमध्येही अग्निसुरक्षेची जनजागृती होण्यासाठी शालेय पातळीवर प्रबोधन उपक्रम राबवण्याची सूचना दिली. यावेळी उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, प्रभारी अग्निशमन अधिकारी लक्ष्मण पावडे, संतोष केंद्रे व अग्निशमन कर्मचारी उपस्थित होते. SMR news, आपल्यासोबत प्रत्येक आपत्कालीन क्षणी.